नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून बांधकाम विभाग या ठिकाणी आंदोलन सुरू होतं, परंतु आज ते आंदोलन जेल रोड या परिसरामध्ये स्थलांतर झालं. याविषयी आपण माहिती घेऊया, हे आंदोलन का स्थलांतर झालं आणि अनेक प्रश्न देखील या विषया संदर्भामध्ये. सर, आपलं जे आंदोलन आहे बांधकाम विभाग या ठिकाणी होतं, पण आज जेल रोड या ठिकाणी आलं, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांच्या समोर आम्ही गेल्या नऊ तारखेपासून तर आतापर्यंत जन आंदोलन करतो आहे. तेरा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी शासनाला फसवून खोटे दस्तावेज देऊन, खोटे कागदपत्र देऊन शासनाला फसवून नोकऱ्या बळकावलेल्या, त्या संदर्भामध्ये दक्ष पत्रकार संघाची संपूर्ण टीम या ठिकाणी आंदोलनाला बसलेली आहे. परंतु कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता आणि शहर पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील साहेब यांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी जो काही रस्ता आहे तो रहदारीचा रस्ता आहे आणि माझे जे काही बांधव आहेत बाकीचे, त्या ठिकाणी गणपती ज्यावेळेस बसतो, पोळा ज्यावेळेस येतो आणि त्या ठिकाणी ते गणपती विकण्यासाठी बरेचसे लोक बाहेरून गणपती आणतात आणि त्या ठिकाणी विक्री करतात. म्हणून मला मी कोणाच्या पोटावर मारण्यासाठी उप उपोषण करत नाही, तर जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी उपोषण करत असतो. माझं उपोषण त्यांच्या कार्यालयासमोर झालं काय आणि क्युमाइन क्लबला झालं काय, तसं पत्र पत्र क्रमांक त्रेपन्न अठ्ठावन्न अशा पद्धतीचं आम्हाला पत्र दिलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने आणि शहर पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी तिथलं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी आम्ही स्थलांतरित केलेलं आहे.
सर, असं देखील म्हणलं जातं, संबंधित लोक तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याचं प्रसंग आणणार, काय सांगणार?
आम्ही जर खोटे असू तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, आम्ही जर खंडणीखोर असू तर आमच्यावर गुन्हे हे दाखल झाले पाहिजे. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही तीन दिवस चार दिवसापूर्वी फेसबुकवर आणि काही चॅनलवाल्यांना आम्ही सांगितलेलं आहे, दक्ष पत्रकार संघाची टीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो, त्या त्या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाची संपूर्ण टीम रस्त्यावर उतरते आणि न्याय मिळवून देते. या ठिकाणी हे नालायक तेराच्या तेरा अधिकारी यांनी शासनाला फसवून शासनाला खोटे दस्तावेज देऊन नोकरी बळकावलेली आहे. म्हणून यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. यांच्यावर जोपर्यंत देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही, चारशे वीसचा गुन्हा दाखल होत नाही, यांना जेल होत नाही, यांची संपत्ती रिकव्हर होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालणार आहे. राहिली गोष्ट आमच्या गुन्ह्याची, त्यांनी सरळ सरळ जावे, कोर्टात जावे, पोलीस स्टेशनला जावे, कुठेही जावे. जर आम्ही चुकीचे असतील तर आम्हाला पोलिसांवर विश्वास आहे, न्यायदेवतेवर विश्वास आहे, ते त्यांच्या पद्धतीने कायद्याच्या माध्यमातून ती जी काही प्रोसेस असेल तर ती प्रोसेस ते करतील. परंतु आमच्यावर जर कोणी दबाव आणत असेल किंवा आम्हाला घाबरवण्याचं जर कोणी षडयंत्र रचत असेल आणि आमची सुपारी जर कोणी देत असेल तर आम्ही त्या पद्धतीने सक्षम आहोत. आम्ही ज्या पद्धतीने लेखणी पण आम्ही हातामध्ये ठेवतो आणि आमच्या अंगावर जर कोणी आलं तर आम्ही त्याला शिंगावर देखील घेतो, असं दक्ष पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्ष बापू बागुल या नात्याने या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हे माझं वचन या ठिकाणी मी देत आहे.
तर असं देखील म्हणलं जातं की दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून काही लोक हातमिळवणी करतायत, काय सांगणार?
मी पहिले सांगितलेले की दक्ष पत्रकार संघाचा कुठलाही पदाधिकारी याच्यामध्ये जात नाही, येत नाही किंवा कोणाकडे पैशाची मागणी करत नाही. परंतु आम्हाला आमच्या निदर्शनामध्ये असं आलेलं होतं की दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून काही लोक मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून काही लोकांकडनं पैसे जमवण्याचं काम करत आहेत. म्हणून मी प्रत्येक कार्यालयातील प्रत्येक अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला सांगू इच्छितो की असा कुठला जर पदाधिकारी दक्ष पत्रकार संघाचा जर आला तर त्याच्यावर सरळ सरळ खंडणीचा गुन्हा दाखल करावा. हे माझं आजही म्हणणं आहे, उद्याही म्हणणं राहील आणि परवा देखील म्हणणं राहील.
तुम्ही बघू शकता, दक्ष पत्रकार संघाचे संचालक बाप्पू बागुल यांनी प्रतिक्रिया दिली की स्थलांतर हे गणपतीमुळे करण्यात आलं आणि योग्य ती कारवाई शासन करत आहे आणि आम्हाला शासनावर भरोसा आहे. या संदर्भामध्ये आज बाप्पू बागुल यांचं आंदोलन हे जेल रोड परिसरामध्ये क्युनाईन क्लबच्या समोर पु- पुन्हा ते सुरू होणार आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.